पहिल्या नगर येथे गोरक्षक गोसेवक व गोशाळा संचालकांचा मेळावा अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडला गोशाळा व गोरक्षकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पालकमंत्री तथा पशुसंवर्धन खात्याचे मंत्री, मंत्री राधाकृष्ण विखे हे प्रयत्नशील आहेत येणाऱ्या निवडणुकीनंतर पशुसंवर्धन खात्यामार्फत पंचवीस लाख रुपयांचे अनुदान तालुक्यातील गोशाळांना देण्यात येईल तसे गोरक्षकांवर चुकून काही गुन्हे त्यांच्यावर पडले असतील गोरक्षण करताना काही गुन्हे झाले असतील तर एस पी यांच्याशी बोलून त्यावर सकारात्मकतेने पाऊल उचलून तोडगा काढण्याचे आश्वासन नामदार विखे पाटील यांनी दिले आहे महाराष्ट्रात दुधाचे उत्पादन सर्वात जास्त असल्याने नगर जिल्ह्यात गायींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे नगर जिल्ह्यातील एकही गोशाळेचे काम पैसे अभावी थांबू नये एकही गोरक्षक कामापासून वंचित राहू नये एकही गाय कसायाकडे जाऊ नये असे प्रतिपादन महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुदंडा यांनी केले आहे नमस्कार मी शेखर मुंदडा महाराष्ट्र गोसेवा आयोगाचा अध्यक्ष तसेच जी एकबोटे इथे आहेत संजय भोसले जे आहेत सुनील सूर्यवंशी आहेत आज नगर जिल्ह्याची गोसेवक गोशाळेचे ट्रस्टी आणि गोरक्षक यांची स्पेशल एक मिटिंग आपण आज इथे बोलवली कारण की बरेच प्रश्न नगर जिल्ह्यातून येत होते दुरक्षणाच्या बाबतीत असतील गोशाळेच्या बाबतीत असतील आज खूप चांगल्या पद्धतीने ही दोन अडीच तास चर्चा इथे झाली आणि सगळ्यांनी आमच्यावर पूर्ण विश्वास दाखवला आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठीमागं उभे राहू तसेच इथले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी जे या पशुसंवर्धन खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलणं झालं इवन त्यांनी पण संवाद साधला की गोरक्षकांचे प्रश्न असतील गोशाळेचे प्रश्न असेल आपण लवकर मार्गी लावू या इलेक्शननंतर सगळ्यात आधी काम पशुसंवर्धन खात्याचं काय होईल तर ते अनुदान वाटपाचं काम होईल ज्या ज्या लोकांना पंचवीस लाखाचं अनुदान प्रत्येक तालुक्यातल्या एक गोष्ट शाळेला मिळालेलं आहे त्याचं अनुदानाचं निश्चित आम्ही काम येणाऱ्या इलेक्शननंतर लवकरात लवकर करू जे काही प्रश्न आहेत माननीय विखी साहेबांनी सांगितलं की जर काही गुन्हे चुकून त्यांच्यावर पडले असतील झाले असतील किंवा गोरक्षण करताना काही गुन्हे झाले असतील तर त्याच्या बाबतीत ते सकारात्मक पद्धतीने पाऊल उचलून इथल्या लोकांशी एस पींशी बोलून निश्चित याच्यावर तोडगा काढण्याचा पण प्रयत्न त्यांनी करण्याचं आज आश्वासन आपल्या सगळ्यांना सा, दिलेलं आहे नगर जिल्ह्यामध्ये खरं सांगायचं अख्ख्या महाराष्ट्रात जर गाईचं उत्पादन दुधाचं सगळ्यात जास्त कुठं होत असेल तर ते नगर जिल्हा आहे आणि या अशा नगर जिल्ह्यामध्ये गायींची संख्या पण जर दूध जास्त आहे तर गायींची संख्याही नगर जिल्ह्यात जास्त आहे त्यामुळं या जिल्ह्याकडं आम्हाला स्पेशल असं लक्ष द्यायचं आहे जेणेकरून या जिल्ह्याच्या बाबतीत मी असं सांगित की एकही गोशाळा पैशासाठी थांबली नाही पाहिजे एकही गोरक्षक त्याच्या कामापासून वंचित नाही राहिला पाहिजे आणि एकही गाय ही कसायला नाही गेली पाहिजे या बाबतीत येणाऱ्या काळामध्ये आम्ही काम करतो मुक्त अहिल्यादेवी नगर जिल्हा हे एक उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्टासाठी या स्वप्नासाठी आज या ठिकाणी मिटिंग झाली नगर जिल्ह्यातील सर्व गोशाळा चालक आणि गोरक्षक मिटिंग ला थे। या मिटिंगला उपस्थित होते आणि या सर्वांनी गोरक्षणाच्या क्षेत्रामध्ये आणि गोपालनाच्या क्षेत्रामध्ये फार चांगलं काम केलेलं आहे मन लावून कष्ट केलेलं ला आहे तर सर्व गोशाळा चालकांचं आणि गोरक्षकांचं अभिनंदन करणं हे आवश्यक आहे या भूमिकेतून या मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं या प्रसंगी सर्वांची एक सा, सामुदायिक भावना होती की आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी गोरक्षणाच्या या चळवळीसाठी खूप चांगलं सहकार्य दिलेलं आहे खूप शक्ती दिलेली आहे याबद्दल राधाकृष्ण विखे पाटलांची बद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त या कार्यक्रमामध्ये केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकशाहीचा जो उत्सव संपूर्ण देशभर चालू आहे या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आमच्या गोशाळा सुद्धा त्या मतदानाच्या कर्तव्य पालनामध्ये आघाडीवर राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या कार्यक्रमामध्ये चांगली चर्चा आणि चिंतन झालं नगर संभाजी रोड पोखडी शेंडी येथील साई आनंद लॉन येथे गोशाळा संचालक गोरक्षक गोसेवक गोपालक व सामाजिक कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला या मेळाव्यास अहिल्यानगर जिल्ह्यातील सत्तरहून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते तसेच प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र गोसेवा आयोग अध्यक्ष शेखर मुतंडा अखिल भारतीय कृषक सेवा, सेवा संघ मिलिंद एकबोटे महाराष्ट्र गोसेवा आयोग पुणे सदस्य संजय भोसले महाराष्ट्र गोसेवा आयोग अमरावती सदस्य डॉक्टर सुनील सूर्यवंशी यांनी मेळाव्यास मार्गदर्शन केले मिलिंद एकबोटे म्हणाले गो हत्यामुक्त अहिल्यानगर जिल्हा हे उद्दिष्ट ठेवून नगर येथे मेळावा घेण्यात आला आहे येथील गोरक्षकांनी तसेच गोशाळा चालकांनी चांगले काम केले आहे तसेच गोरक्षणाच्या चळवळीसाठी पालकमंत्री विखे पाटील यांनी चांगले सहकार्य केले आहे देशात लोकशाहीचा कर्तव्य आहे गोरक्षक व गोशाळेतील संचालक मतदानाच्या प्रक्रियेत आघाडीवर राहतील रवींद्र महाराज सूत्री प्रमिला ताई ढगे यांनी मनोगत व्यक्त केले प्रास्ताविक ललित चोडिया यांनी केले सूत्रसंचालन गौतम कराळे यांनी केले तर आभार दीपक महाराज काळे यांनी मानले मेळावा यशस्वी करण्यासाठी सरपंच अंतुभाऊ वादुळे श्रीकांत साठे मिलिंद राऊत विश्वास बेरड विशाल काटे अविनाश सरोदे गणेश कराळे मनोज फुलारी दिनेश हिरगुडे रवींद्र पवार पशुकल्याण अधिकारी डॉक्टर अप्पाराव नायकवाडे यांचे सहकार्य लाभले